नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. उन्हाळा सुरू आहे आणि आंब्याचा सीझन चालू आहे आणि असे हे आंबे आपण पाहिले की वेगवेगळे पदार्थ करायला आपल्याला सुचतं. तर आज आपण बनवणार आहोत अतिशय सुंदर आणि तोंडात टाकताच विरघळणारी, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत म्हणजे वयस्कर माणसं अगदी सहज खातील इतकी मऊसूत, अजिबात साखर न वापरता, कोणताही पाक न करता आपण ही खुसखुशीत अशी ही वडी पाहणार आहोत. चला तर अशा गोड गोड रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी तुम्ही इथं पाहू शकता मी इथं एक आंबा घेतलेला आहे. आता आंबा कितपत घ्यायचा, कारण आपल्याला फुल्ल एक वाटी इथं गर काढून घ्यायचा आहे. या गरमध्ये आपले आंब्याचे जे काही गर असतात म्हणजे जे कण असतात ते मोठे मोठे राहिले तरी देखील चालू शकतात, कारण आपल्याला मोठा गर असलेला हा आंबा हवा आहे. म्हणजेच काय, तुम्ही कुठल्याही भांड्यामध्ये काढून याचा गर काढून घेऊ शकता. बघू शकता आता मी इथं व्हिडिओमध्ये दाखवते, मी मिक्सरच्या भांड्यामध्ये याचा गर काढून घेणार आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने कसाही गर काढून घ्या, पण आपल्याला इथं गर काढल्यानंतर यामध्ये मोठे मोठे हे आंब्याचे पीसेस असायला हवेत, कारण मोठे मोठे आंब्याचे पीसेसच आपल्याला या आंबावडीमध्ये पाहिजे आहेत. चला तर आता तुम्ही इथं बघू शकता मी इथं पूर्ण फुल्ल एक वाटी इथं आंब्याचा गर काढून घेतलेला आहे. आपल्याला इथं जे काही प्रमाण घेणार आहोत ते सगळं आपण एक एक वाटी घेणार आहोत, त्यामुळे आंब्याचा गर देखील आंबा कितपत घ्यायचा, दोन घ्या, एक घ्या, कितीही घ्या, पण फुल्ल आपल्याला एक वाटी इथं गर हवा आहे. बघू शकता यामध्ये मोठे मोठे आंब्याचे कण राहिलेले आहेत, म्हणजे गर असा हा मोठा मोठा राहिलेला आहे आणि असाच आंबा आपल्याला हवा आहे. चला तर त्यानंतर इथं मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि या कढईमध्ये आता फुल्ल एक वाटी आपण इथं तूप घेणार आहोत. आता हे तूप मी सगळं या कढईमध्ये टाकून दिलेलं आहे आणि त्यानंतर आपण गॅस चालू करायचा आहे आणि पूर्ण तूप हे वितळून घ्यायचं आहे. आता तूप वितळल्यानंतर लगेचच आपण यामध्ये रवा टाकायचा आहे. आता रवा कितपत टाकायचा, अगदी कमी प्रमाणात म्हणजे अर्ध्या वाटीलाही कमी मी इथं रवा वापरलेला आहे. अगदी छोटी वाटी असते त्या वाटीनं अगदी कमी प्रमाणात आपल्याला रवा घ्यायचा आहे. रवा जास्त घ्यायचा नाही, रवा पूर्ण आपण तुपामध्ये टाकला की तो फसफस करून वरती येतो, म्हणजेच काय छान असा हा आपल्याला खुसखुशीत असा हा भाजून घ्यायचा आहे. रवा अगदी कमी प्रमाणात वापरायचा आहे, हे मात्र प्रमाण लक्षात ठेवा. चला तर त्यानंतर आपण इथं बेसन पीठ घ्यायचं आहे. बेसन पीठ फुल्ल मी एक वाटी घेतलेला आहे आणि त्यानंतर हे बेसन पीठ देखील याच रव्यामध्ये म्हणजे ह्या तुपामध्ये टाकायचं आणि पूर्ण आपल्याला हे बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही इथं जेव्हा आपण हे बेसन पीठ आपण ह्या तुपामध्ये टाकतो तेव्हा पूर्ण फसफसल्यासारखं वरती येतं आणि हे जे फसफसल्यासारखं होतं तेव्हाच आपलं ओळखायचं की पूर्ण आपलं हे बेसन व्यवस्थित आणि खुसखुशीत भाजलं जाणार आहे. अगदी गॅस मंद ठेवायचा आहे आणि छान असं हे आपण बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही ही बेसन पीठ जे आहे ते भाजून घ्याल तेवढी आपली ही जी वडी बनणार आहे ती अगदी खुसखुशीत बनणार आहे, हे मात्र जरूर लक्षात ठेवा.
आता बघू शकता आपलं हे पीठ थोडंसं भाजत आलेलं आहे, म्हणजेच काय छान असं भाजलं गेलेलं आहे, त्याचा कलर थोडासा चेंज झालेला आहे, याचा अर्थ पूर्ण हे पीठ भाजलं गेलेलं आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण तुपामध्ये पीठ असं फसफसल्यासारखं होतं, म्हणजेच काय याचा अर्थ पीठ आता छान असं भाजलं गेलेलं आहे. आता पीठ छान भाजल्यानंतर अजिबात कुठेही कढईला लागता कामा नये याची मात्र जरूर काळजी घ्यायची आहे. आता यामध्येच आपण आंब्याचा जो काही गर काढला होता तो गर पूर्ण टाकून द्यायचा आहे. आता आंब्याचा गर पूर्ण टाकल्या टाकल्या तुम्ही बघू शकता लगेचच ते बेसन पीठ जे असतं ते पूर्ण ह्या आंब्यामध्ये एकजीव होतं, म्हणजे याला घट्टसरपणा असा दिसतो, तुम्ही बघू शकता. म्हणजेच काय तूप आणि बेसन पीठ आहे ते आंब्याला पूर्ण काय होतं शोषून घेतं आणि काय होतं हे मिश्रण जे आहे ते घट्टसर बनायला तयार होतं. चला तर आता एक दोनच मिनटं म्हणजे एखादा मिनिट आपण हे फक्त काय करायचं आहे एकसारखं परतवून घ्यायचं आहे, म्हणजे एकजीव करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत गूळ. इथं गुळाव्यतिरिक्त तुम्ही इथं साखर पण वापरू शकता, पण गुळाने अतिशय भन्नाट चव होणार आहे आणि खायला तर अतिशय पौष्टिक अशी ही वडी बनणार आहे, त्यामुळे गूळ हा जरूर वापरायचा आहे. आता गूळ देखील मी फुल्ल एक वाटी घेतलेला आहे. जे काही प्रमाण मी इथं वापरलेलं आहे सगळं मी प्रमाण एक एक वाटी वापरलेलं आहे, पण इथं फक्त रवा मात्र अगदी कमी प्रमाणात वापरलेला आहे, हे मात्र जरूर लक्षात ठेवा. चला तर आता हे गूळ आपण ह्यामध्ये काही विरघळलेला नाही, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण यामध्ये फुल्ल एक वाटी इथं दूध घालायचं आहे. दुधानं काय होईल, अतिशय दाणेदार बनण्यासाठी ही वडी काय होईल, दाणेदार बनण्यासाठी मदत होईल आणि दूध घातल्या घातल्या गूळ देखील वितळायला मदत होईल. बघू शकता एकसारखं हे मिश्रण परतवत राहायचं, गॅस अगदी मंद ठेवायचा, अजिबात कुठेही कमी जास्त करायचा नाही. आणि त्यानंतर आपण हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं. आता पहिल्यांदा तुम्ही पाहू शकता हे मिश्रण पूर्ण पातळसं वाटतंय, पण जसजसं त्याला उष्णता लागेल तसतसं आणि गूळ गूळ जसजसा विरघळत जाईल आणि त्यामध्ये दूध जसजसं ॲब्झॉर्ब होईल तसतसं काय होतं हे मिश्रण घट्टसर बनायला तयार होतं आणि अतिशय दाणेदार असं हे मिश्रण तयार होतं. म्हणजेच काय इथं गु आपण दूध वापरल्यानंतर काय होतं पूर्ण ही जी वडी आहे ती दाणेदार बनण्यासाठी मदत होते. आता बघू शकता पूर्ण यामध्ये गूळ आणि आपण जे दूध वापरलेलं आहे ते सगळं मिक्स झालेलं आहे, एकजीव झालेलं आहे आणि त्यामुळे त्याचं टेक्स्चर जे आहे ते पूर्ण बदललेलं आहे, पाहू शकता. आता एक मिनिटभरासाठी फक्त असं परतवत राहायचं, म्हणजे हे मिश्रण घट्टसर होईपर्यंत तसंच आपण गॅसवरती ठेवायचं. आणि त्यानंतर यामध्ये तुम्ही वेलदोड्याची पूड टाका किंवा जायफळ पण टाकू शकता. आता इथं ए अर्धा चमचा मी इथं वेलदोड्याची पूड टाकलेली आहे आणि त्यानंतर हे मिश्रण एकजीव करून घ्या आणि गॅस आता आपण इथं बंद करायचा आहे, कारण इथं आपलं आता मिश्रण हे छान असं तयार झालेलं आहे, अतिशय दाणेदार असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. चला तर त्यानंतर आता आपण इथे एक ज्या कटरमध्ये आपण वडी पाडणार आहोत त्याला छान असं तूप लावून घ्या. आता मी इथे ताटामध्येच मी इथं तूप लावून घेतलेलं आहे आणि त्यानंतर लगेचच हे मिश्रण त्यामध्ये ट्रान्सफर करायचं आहे. आणि त्यानंतर आपण एकसारखं सगळीकडे पसरवून ही जी वडी आहे म्हणजे हे जे मिश्रण आहे ते पूर्ण वडीसाठी सेट करून घ्यायचं आहे. बघू शकता व्यवस्थित असं हे छान असं पसरवून घ्यायचं. मिश्रण अगदी गरम आहे, गरम आहे तोपर्यंतच आपल्याला हे मिश्रण पसरवायचं आहे. थंड झालं की अजिबात हे पसरवता येणार नाही आणि वडी देखील व्यवस्थित पडणार नाही. त्यामुळे गरम गरमच आपल्याला हे जे काय मिश्रण आहे ते कोणत्याही तुम्ही कटरच्या साहाय्याने म्हणजे चमच्याने किंवा हाताने देखील करू शकता. आता कोणतीही वडी असली की मला हाताने करायची सवय आहे, म्हणजेच काय मला हाताने व्यवस्थित त्याला सेट करता येतं वडीसाठी, त्यामुळे मी हाताचा वापर करते. आता तुम्ही फक्त चमच्याने किंवा उलटण्याने किंवा कोणत्याही कटरच्या साहाय्याने ते सेट करता येत असेल तर करू शकता, पण हाताने केलं की व्यवस्थित अशी ही वडी सेट होते. आता बघू शकता मी व्यवस्थित असं हे पूर्ण सेट करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण एक तास ही वडी काय करायची आहे, ठेवून द्यायची आहे. त्या अगोदर आपण ही जी वडी आहे म्हणजे हे जे मिश्रण आहे त्या मिश्रणाला आपण थोडंसं काय करूया, त्याला शेप देऊन ठेवूया. म्हणजे फक्त वडी जर ही घट्टसर झालं तर नंतर आपल्याला ह्याला वडी कट करता येणार नाही, त्यामुळं काय करूया आपण ह्याला थोडंसं शेप देऊन ठेवूया आणि नंतर आपण ह्या वड्या काढून घ्यायच्या आहेत. आता मी फक्त इथं शेप देणार आहे हे मात्र जरूर लक्षात ठेवा. इथं पाहू शकता जे काही आपण ह्या वडीमध्ये प्रमाण वापरलेलं आहे ते सगळं एक एक वाटी प्रमाण घ्या, म्हणजे अतिशय सुंदर आणि दाणेदार वडी बनण्यासाठी तयार होते. चला तर आता इथं आपण एक तास आपण काय केलेलं होतं, ठेवून दिलं होतं, म्हणजे एका तासानंतर आपण ही वडी काढणार आहोत. आपल्याला हे मिश्रण थंड होण्यासाठी एक तास लागणारच आहे. आता एका तासानंतर बघू शकता मी एक तास कंप्लीट ठेवलं होतं आणि त्यानंतर मी पूर्ण ही वडी काढून घेणार आहे. जेव्हा आपण ही वडी कट करून ठेवली तेव्हा मिश्रण अगदी गरम होतं, मी असंच ठेवून दिलं होतं आणि त्यानंतर एक तासानंतर आपण ही वडी बघणार आहोत आणि काढून घेणार आहोत. बघू शकता अतिशय सुंदर अशी वडी बनलेली आहे, अजिबात कुठे ताटाला चिकटलेले वगैरे नाही आणि अगदी सहज निघते. म्हणजे किती सुंदर असं त्याला टेक्स्चर आलेलं आहे. अतिशय मऊसूत आणि खुसखुशीत अशी ही वडी बनून तयार झालेली आहे. बघू शकता आंबा वडी म्हणजेच काय, या सीझनमध्ये अशी ही आंबा वडी तर तुम्ही जरूर बनवून पहा आणि कमेंट करून मात्र सांगायला विसरू नका. बघू शकता अतिशय दाणेदार आणि मस्त टेक्स्चरची आणि भन्नाट चवीची आणि अतिशय सुंदर असा कलर असणारी ही वडी इथं तयार झालेली आहे. इथं मी सगळ्या वड्या ह्या काढून घेतलेल्या आहेत, पाहू शकता. या वडीमध्ये तुम्ही वरती डेकोरेटसाठी किंवा टेस्टसाठी तुम्ही काही ड्रायफ्रूट्स वगैरे यूज करू शकत असाल तर ते देखील करू शकता, पण मी इथं काही घातलेलं नाही किंवा काही ड्रायफ्रूट्स वगैरे वापरलेलं नाहीत. फक्त आपल्या घरातल्या साहित्याने ही वडी अशी बनवलेली आहे. तुम्हाला ही वडी मी फोडून देखील दाखवते, अतिशय सुंदर अशी झालेली आहे आणि कलर देखील आंब्याचाच त्याच्यामध्ये कलर उतरलेला आहे. अतिशय सुंदर असा कलर पण आलेला आहे. चला तर ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.